नमस्कार, मंजिरीज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे कोबीची भजी. आता लागणारे साहित्य बघूया. 2 कप कोबी, 1/4 कप बेसन पीठ, तीळ, कोथिंबीर, हिरवी मिरची, ओवा, तांदळाचं पीठ आणि मीठ. एका बाउलमध्ये कोबी घेऊया, मीठ घालूया, हे मिक्स करून घेऊया. 5 मिनिटे झालेले आहेत, ह्याला आता पाणी सुटलेलं आहे. आता आपण इतर साहित्य घालून घेऊया. बेसन पीठ, तीळ, तांदळाचं पीठ, ओवा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे मिक्स करून घेऊया. रेसिपीचं प्रमाण मी कॅप्शनमध्ये दिलेलं आहे. हे मिक्स झालेलं आहे. कोबीला सुटलेल्या पाण्यामध्येच बॅटर अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण ह्याची भजी करून घेऊया. तेल तापलेलं आहे. आता मीडियम फ्लेमवरती आपण भजी करून घेऊया. गॅस खूप मोठा करू नका, नाहीतर भजी करपतील आणि कडवट लागतील. मला आवडत असेल त्याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घालू शकताय आणि साईजला थोडी मोठी पण करू शकताय. छान कुरकुरीत कोबीची भजी तयार आहे. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.